दरबार घेतला, कुठल्या अनुषंगाने तुम्ही महापालिका आयुक्तांना काय सूचना केल्या?
राज्याचं सरकार शासन आपल्या दारी कार्यक्रम घेऊन गेले, परंतु हा फक्त जाहिरातबाजी आणि स्टंटबाजीचा कार्यक्रम सरकारच्या खर्चाने राज्याचे मंत्री करतात. खऱ्या अर्थाने जनतेचे प्रश्न जसेच्या तसे आहेत, त्याच्यासाठी जनाधिकार एक हक्काचा जनता दरबार आम्ही मागच्या महिन्यापासून ठिकठिकाणी सुरू केला. आज पिंपरी चिंचवडमध्ये हा जनता दरबार होता आणि याच्यातून एक लक्षात येतं, पिंपरी चिंचवडमधले लोकप्रतिनिधी, विशेषतः आमदार, विशेषतः खासदार यांनी फक्त आश्वासनं दिलेली आहेत, भाषणं दिलेली आहेत, मोठ्या मोठ्या गप्पा मारलेल्या आहेत. आज हे पिंपरी चिंचवडमध्ये जर गेलो तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसाच आहे, स्वच्छतेचा प्रश्न तसाच आहे, अतिक्रमणाचा प्रश्न तसाच आहे, आरोग्याचा प्रश्न सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये तसाच आहे. आणि म्हणून अनेक तक्रारी या पिंपरी चिंचवडमधील या शहरातील आलेल्या आहेत. त्यातले काही मुद्दे, शिक्षणाचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून या सगळ्या तक्रारी, त्याच्यातल्या काही तक्रारी माझ्याकडे जवळपास दोनशे तीन तक्रारी आल्या, त्यात एकोणसत्तर तक्रारींना मी पत्र दिलं आणि चौतीस तक्रारी जागच्या जागी सुटल्या. बाकी ज्या काही उर्वरित त्या राज्य स्तरावर असेल, कलेक्टर असेल, यांच्याशी चर्चा करून सोडवल्या जाईल. परंतु अनेक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्षांनी पत्र देतो तरी काम होत नाही, अशा प्रकारचे जनतेनं गाऱ्हाणे या ठिकाणी मांडलेले. आणि मग शासन आपल्या दारी जातं तर कोणाच्या दारी जातं? इथले सत्ताधारी पक्षाचे लोक काय करतात? इथले खासदार आहेत, इथले आमदार आहेत, हे काय दिवे लावतात? आपण जनतेचे प्रश्न जसे तसे मोठ्या पद्धतीनं गुत्तेदारी, मोठ्या पद्धतीनं टीडीआरचे घोटाळे करणं, मोठ्या पद्धतीनं जमिनीवर मला असं वाटतं व्यवहार करणं, मी बाकी शब्द इनलिगल शब्द जास्त वापरत नाही, परंतु त्याच्यात लोकांच्या भावना मला चांगल्या पद्धतीनं माहित आहे आणि याच्यामध्येच इथले लोकप्रतिनिधी मला वाटतं गुंतलेले आहेत. जनतेच्या प्रश्नांचा साफ दुर्लक्ष, आणि म्हणून शिवसेनेनं या विषयात लक्ष दिलेलं आहे.
सर, तुम्ही आता विषय घेतला, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मोठा घोटाळा जो आहे तो ठिकाणी झाला. अजित पवार असतील, वडेट्टीवार असतील यांनी विधानसभेत हा मुद्दा गाजवला. मात्र हा सर्व घोटाळा ज्यांच्या काळात झाला ते अधिकारी असतील किंवा आयुक्त असतील त्यांना कुठेतरी पाठीशी सरकार घालते असं वाटतंय.
आता हा जो होत असताना या सरकारमधलेच मंत्री त्याच्यात आहे ना सहभागी, राज्याचा नगर विकास विभाग सहभागी आहे, इथले सगळे लोकल लोक सहभागी आहेत, इथले मंत्री जे कोणी आताचे आहेत.
आणि मला वाटतं त्याच्याविषयी शिवसेनेनं सुद्धा इथल्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकारी असतील, जिल्हा प्रमुख असतील, आमदार असतील, यांनी सुद्धा भूमिका व्यक्त केलेली आहे. अशा पद्धतीनं फेवरिझम करणं, अशा पद्धतीनं गैरव्यवहार मोठ्या प्रमाणात इथे होत असताना शिवसेना डोळे झाकून हे बघणार नाही. शिवसेना याच्याविषयी आवाज उठवणार.
तिसऱ्या मजल्यावरती तुम्ही पत्रकार परिषद घेणार होता, मात्र तो हॉल उपलब्ध झाला नाही. तुम्ही त्या ठिकाणी होता.
नाही नाही चार वाजता नाही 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 तसा हॉल वगैरे उपलब्ध नाही झाला.
मनमानी कारभार सुरू आहे महानगर आयुक्तांचा.
प्रोटोकॉलचे मला चार वाजता होतो, आम्ही चार वाजताच्या आधीच निघालेलो आहे. ती आता उघडत पावणे चारला उघडत होते, पण मीच निघालेलो आहे. असं काही हॉल वगैरे मन- मनमानी असेल त्यांची, पण या बाबतीत एवढी हिंमत ती करू शकत नाही. एवढं नक्की मनमानी तर निश्चित ताबडतोब लक्षात येते, मगरुरी लक्षात येते, ती लक्षात येते, परंतु शिवसेना ती नीट करायला सगळी.
आणि असे ऑफिस सोडून बसायला आम्हाला सवय. आम्हाला ते
कारण अजून चार पूर्ण वाजले नाही, मी चारची वेळ दिली, त्यांना सांगितलेलं होतं सूचना, तसं नाही.
शहर प्रमुख आमचे झाला.
तर तुम्हाला थांबावं लागलं काही मिनिटं आणि तुम्हाला खाली यावं लागलं.
तिथल्या कार्यकर्त्याच्या नियोजनाचा विषय होता. महापालिकेचा.